श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
तत्कालीन पोलीस आयुक्त अशोक कामठे यांना मारहाण करून शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी माजी आमदार रविकांत पाटील यांच्यासह इतरांची निर्दोष मुक्तता करण्यात आली. सोलापूर शहराचे तत्कालीन पोलीस आयुक्त अशोक कामठे यांना सात रस्ता येथील बंगल्यामध्ये मध्यरात्री बेकायदेशीरपणे घुसल्याने हाताने मारहाण करून शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी माजी आमदार रविकांत शंकरप्पा पाटील, वय अडुसष्ट वर्ष, राहणार सोरेगाव, तालुका उत्तर सोलापूर यांच्यासह इतर सात जणांची निर्दोष मुक्तता करण्यात आली. यात हकीकत अशी, सोळा ऑगस्ट दोन हजार सात रोजी तत्कालीन आमदार रविकांत शंकरप्पा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सात रस्ता येथील त्यांच्या बंगल्यासमोर त्यांचे समर्थक रात्री बाराच्या सुमारास फटाके वाजवून जल्लोष करत होते. त्यामुळे पेट्रोलिंग करणारे सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रकाश भोसले, पोलीस निरीक्षक श्रीरंग कुलकर्णी, पोलीस उपनिरीक्षक बाबासाहेब कुलकर्णी त्या ठिकाणी आले आणि त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने रात्री फटाके वाजवू नका असे सांगत असताना वायरलेसवरून संदेश प्राप्त झाल्याने त्या ठिकाणी पोलीस निरीक्षक शहाजी नरसुडे, पोलीस उपायुक्त लक्ष्मण भोसले, पोलीस आयुक्त अशोक कामठे आले. त्यानंतर रविकांत पाटील यांनी मी आमदार आहे, ते माझे कार्यकर्ते आहेत, त्यांना फटाके वाजवू द्या, ताब्यात घेऊ नका असे म्हणून हरकत घेतली. त्यावेळी पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेत असताना रविकांत पाटील यांनी पोलीस आयुक्त अशोक कामठे यांच्या अंगावर धावून जाऊन धक्काबुक्की केली आणि त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी देऊन कार्यकर्त्यांना अटक करतेवेळी मज्जाव करून शासकीय कामात अडथळा निर्माण केला अशा आशयाची फिर्याद सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल केल्याने रविकांत पाटील यांच्यासह उदयशंकर पाटील, गणेश कटारे, राम खांडेकर, श्रीशैल खंदारे, मल्लीनाथ निरगुडे, सदाशिव मस्के, कल्लप्पा वाघमारे, जब्बार शेख, बाळासाहेब घुले यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तत्कालीन पोलीस निरीक्षक शहाजी नरसोडे यांनी तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. सदर खटल्यामध्ये सरकारतर्फे एकूण अकरा साक्षीदार तपासण्यात आले. खटल्याच्या अंतिम युक्तिवादावेळेस आरोपीतर्फे ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी घटनेवेळी पोलिसांनी बेकायदेशीरपणे रविकांत पाटील यांच्या घरात मध्यरात्री प्रवेश करून गोंधळ घालून त्यांना धक्काबुक्की करून जखमी केले. ते आमदार असल्याने पोलिसांच्या बेकायदेशीर कारवाईमुळे कारवाई करतील म्हणून खोट्या आशयाची फिर्याद दिल्याचे सांगून लावण्यात आलेल्या कलमांची गृहीतके साबित करण्यात आली नसल्याचे सांगून त्या पृष्ठ्यर्थ सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे सादर केले. ते ग्राह्य धरून जिल्हा व सत्र न्यायाधीश आर जे कटारिया यांनी रविकांत पाटील यांच्यासह सात जणांची निर्दोष मुक्तता केली. यात आरोपीतर्फे advocate Milind Thobade, advocate Rajkumar Mhatre, advocate V D Fatade, advocate Vikrant Fatate यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट प्रकाश जन्नू यांनी काम पाहिले.